नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आता आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहोत आणि लोकसभेचे वारे वाहत आहेत. ज्यांच्यावर अन्याय होतो, एक तर ते मोर्चे काढत असतात, धरणे आंदोलन करत असतात, त्यांचा फायदा राजकारणी घेत असतात आणि त्यांना मोठमोठे आश्वासन देत असतात. मात्र आश्वासन दिल्यानंतरही साधा त्यांचा प्रश्न उपस्थित केला जात नाही. हा जो रोष आहे, तो राग आहे, तो राग सहन न झाल्यामुळे आज रावेर मतदारसंघातील आमचे मित्र संजयजी कांडेलकर यांनी आज अपक्ष फॉर्म भरलेला आहे. अ, नमस्कार सर. अ, हे आहेत संजय कांडेलकर आणि हे अ, सामाजिक कार्यकर्ते आहे. आतापर्यंत बऱ्याच वर्षापासून ते सामाजिक काम करत असतात आणि त्यांचा जो रोष आहे तो रोष ते आपल्याजवळ आज बोलून दाखवणार आहेत. नेमकं काय कारण आहे की तुम्ही आज अपक्ष फॉर्म भरला?
आज सर्व देशामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे सुरू असताना आम्ही गेल्या चार पाच पंचवार्षिकपासून या जळगाव जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी जे खासदार किंवा आमदार असतील यांना सातत्याने आदिवासी कोळी समाजाने भरभरून मते देऊन निवडून आण दिलेला आहे. परंतु परंतु जो आदिवासी कोळी समाजाचा जो प्रश्न आहे अद्यापर्यंत कोणत्याही लोकप्रतिनिधी, जे दोन चार लोकप्रतिनिधी सोडले तर कोणत्याही लोकप्रतिनिधी आमचा प्रश्न आजपर्यंत या सभागृहामध्ये दिल
उपस्थित केला नाही.
उपस्थित केला नाही. आणि त्या अन्यायाच्या त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी मागील चार महिन्यापूर्वी सव्वीस दिवसाचं अन्नत्याग उपोषणसुद्धा केलेलं असून त्यावेळेस आम्हाला फक्त थातूर मातूर आश्वासन या ठिकाणी देण्यात आले व आमचं उपोषण या प्रशासनाने मोडण्याचं काम केलेलं आहे. परत या निवडणुकीमध्ये आम्ही आदिवासी अन्यायग्रस्त समाज या लोकप्रतिनिधींना आमच्या प्रश्नाची जाण यावी व त्यांनी आमचे प्रश्न शासन दरबारी मांडावे यासाठी आम्ही रावेर लोकसभा मतदारसंघातून मी स्वतः संजय प्रल्हाद कांडेलकर, आदिवासी कोळी महासंघ जिल्हाध्यक्ष, मी अपक्ष उमेदवारी सादर करत असून या जिल्ह्या जळगाव रावेर लोकसभेमध्ये आदिवासी कोळी सम जमातीचे दोन लाख मतदार असून शासनाला ही आदिवासी जमात बजेटसाठी मान्य असते, परंतु शास ज्या शासनाच्या योजना देण्यासाठी ज्यावेळेस आम्ही माग शासनाकडे मागणी करतो त्यावेळेस मात्र आम्हाला बोगस म्हणून आम्हाला या या ठिकाणून आम्हाला डावललं जाते. तरी या लोकप्रतिनिधींनी तात्काळ जर आमचे प्रश्न मार्गी नाही लावले तर इथं हे तर फक्त ट्रायल आहे आता लोकसभेचं, या याच्यानंतर येणाऱ्या विधानसभेत प्रत्येक मतदारसंघात हा आदिवासी कोळी समाज यांच्या विरोधात उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
बरं कांडेलकर साहेब, अ, जर आपण एक आठ दहा वर्षापूर्वीचा जर इतिहास बघितला तर त्यावेळेस डिजिटल मीडिया नव्हता, म्हणजे प्रत्येकाला जे तोंडी प्रलोभन देण्यात येत होतं त्याला तो अ, अ, वेठीत जात होता, म्हणजे तो तसं करत देखील होता यावेळेस. पण आता डिजिटल मीडिया असल्यामुळे किंवा डिजिटल प्लॅटफॉर्म असल्यामुळे अ, कुठलाही समाज म्हटला तर तो एकवटतो आहे आणि जर तुमचा पूर्ण समाज जर एकवटला तर काही चेंजेस होऊ शकतात का, काय वाटतं?
निश्चितच या चार पाच दिवसापूर्वी याचे परिणाम सुद्धा या मतदारसंघात जाणवायला लागले. ज्यावेळेस आम्ही लोकसभेची चर्चा करायला लागलो की आम्ही अपक्ष उमेदवारी करणार, काही तथाकथित पुढारी ज्यांनी स्वयंघोषित काही काही पक्षांना आमचा समाजाचा पाठिंबा म्हणून पत्रकं काढण्यास सुरुवात केलेली आहे. आम्ही त्यांना सांगू इच्छितो की आता ज्या मीडिया मीडिया म्हणजे डिजिटल युगामध्ये याशे यांनी किती पाठिंबे दिले तर आज भोळा बाबळा जो समाज गावागल्लीत राहतो या पुढाऱ्यांच्या भूलथापांना आता बळी न पडता स त्यांच्या न्याय हक्कासाठी त्याच्या जाणीव त्यांना झालेली आहे. त्यामुळे यावेळेस आदिवासी कोळी जमात यावेळेस मोठ्या प्रमाणात एक संघटित होऊन आम्ही आमची ताकद दाखवण्याचा प्रयत्न करू आणि निश्चितच याचा फ जो फटका आहे हा लो सत्ताधारी पक्षाला बसल्याशिवाय राहणार नाही.
बरं कांडलकर साहेब, तुम्ही अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि तुम्ही तुम्हाला माहीत आहे की जे आता पक्षातर्फे उभे आहेत, मला वाटतं रक्षाताई खडसे, यांचं काही काम दिसतंय का तिथं तुमच्या रावेर संघामध्ये?
मला तर एक म्हणायचं आहे की पहिला पहिल्यांदा खासदारांची जबाबदारी काय त्यांनी निश्चित केली पाहिजे. एखाद्या नगरसेवकासारखे बाकडे वाटणे, स्ट्रीट लाईट लावणे, हायमोस्ट लॅम्प लावणे हे तर कोणीही करू शकतं हो, पण तुम्हाला जनतेने कशासाठी निवडून दिलं? जे कायदेमंडळ आहे, स लोकसभेचं सभागृह आहे, ज्या ज्या जमातीवर राज्यभरात अन्याय होतो किंवा काही होतो त्याला वाचा फोडण्यासाठी तुम्हाला केंद्राच्या सभागृहात लोकांनी पाठवलेलं असते. त्या ठिकाणी तुम्ही अन्यायग्रस्त आदिवासी जमाती असेल, कोळी जमात असेल किंवा धनगर असेल किंवा मराठा असेल, याच्या बाबतीत तुम्ही आजपर्यंत काय प्रश्न त्या लोकसभेत उभे उपस्थित केले? एकही प्रश्न यांनी आजपर्यंत या समाजाच्या बाबतीत उपस्थित न करता फक्त मतं घ्यायची आणि या समाजाला दिशाभूल करायचं, चुत्या बनायचं, एवढंच या लोकप्रतिनिधी आतापर्यंत केलेलं काम आहे. आमचं त्यांना आव्हान आहे की त्यांनी जर आमच्या बाबतीत काही प्रश्न उपस्थित केले असतील तर त्यांनी लोकांसमोर मांडावे, जेणेकरून दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल.
बरं कांडलकर साहेब, आता तसं तुम्ही सांगितलं की जे आता विद्यमान होते म्हणजे मागच्या वेळेस त्यांनी फक्त बाक बाकडे आणि स्ट्रीट लाईटचं तेवढंच काम केलेलं आहे, मात्र सु सुरुवातीला आश्वासनं तर दिले असतील, काय आश्वासनं दिली होती?
स्ट्रीट लाईन तुमच्या प्रश्नाचं समाजाच्या मार्गी लावले जातील, मोठमोठे काही जे उद्योग आणले जातील मतदारसंघात, पण आजपर्यंत कोणते मोठ्या मोठ्या उद्योग रावेर लोकसभा मतदारसंघात आजपर्यंत तरी दहा वर्षात आलेला नाही.
मला वाटतं रावेर मतदारसंघ बऱ्यापैकी आदिवासी क्षेत्र येतं.
राहिल्या साधारण अन्यायग्रस्त आदिवासी जमातीचे दोन लाख मतं त्या मतदारसंघात आहेत आणि धनगर समाज असेल तो सुद्धा आज त्यांच्या न्याय हक्कासाठी भांडतो आहे, मराठा समाज त्यांच्या न्याय हक्कासाठी भांडतो आहे, छोटे मोठे समाज, धोबा धोबी समाज आहे, त्यांना शासनाने वीस वर्ष म्हणजे भांडे भांडे समितीच्या माध्यमातून त्यांना आरक्षण मान्य करावं म्हणजे लागू करावं अशी शिफारस असताना तो त्यांना सुद्धा आजपर्यंत या सरकारने त्यांच्या सोयी सवलती सुद्धा लक्ष दिलं नाही आहे. तरी या निवडणुकीमध्ये या प्रस्थापितांना या सर्व अन्यायग्रस्त जमात ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
कांडलकर साहेब, तुम्ही आज फॉर्म तर भरलेला आहे, भले तो अपक्ष असेल, कारण एक जिद्द असते, लगन असते आणि समाजापुढे उभं राहण्यासाठी खरी तर डेअरिंग सर्वात महत्त्वाची असते, ती आज दिसतेच आहे. मला सांगा, जो आदिवासी बांधव आहे तो जर साठ टक्के जरी एकवटला तरी पालटा बदलू शकतो का?
निश्चितच आज आपण पाहतोय की फक्त देशामध्ये नुसत्या चॉकलेटवरती आश्वासन देऊन हे निवडणुकी वारे सुरू आहेत. आज जे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला कोणीच हात घालत नाही आहे. फक्त मंदिर वही बनाएंगे, राम मंदिर वगैरे हे तर आमच्या आस्थेचं ठिक श्रद्धेचं ठिकाण आहे, पण नुसतं रामराम म्हणून पोट भरत नाही. पण त्या पोटासाठी जे लागते, त्यांच्या आरक्षणाचे हक्क आहे, त्यांच्या नोकऱ्याचे प्रश्न आहे, त्यांच्या इंडस्ट्री इथे ज्या झाल्या पाहिजे, ह्या अद्यापर्यंत या मतदारसंघात न झाल्यामुळे निश्चितच यांचा फटका ह्या लोकप्रतिनिधींना बसल्याशिवाय राहणार नाही.
अ, विचार तर चांगले आहे साहेब तुमचे, कारण तुम्ही खरोखर अ, तेवढे तळमळीने बोलत पण आहात. पण एक शेवटचा प्रश्न विचारेल की आज जसं तुम्ही फॉर्म भरला तर इथून पुढे तुमची रणनीती काय असेल?
आमची प्रत्येक मतदारसंघामध्ये गावगावात आमची जी आदिवासी जमात आहे ही मू- पूर्णतः जागृत झालेली आहे. फक्त त्यांच्यापर्यंत आज आमची उमेदवारी भरली हे पोहोचण्याचं कार्य आज आम्ही इथून केलेलं आहे. आणि भविष्यात आम्ही गाव गावगावमध्ये आमच्या छोट्या छोट्या कॉर्नर वाईज आमच्या ज्या मिटिंग लावून समाजाला न्याय हक्कासाठी आपण कसे संघटित झाले पाहिजे, जेणेकरून आपण जर एकत्रित दिसलो तर सत्ताधाऱ्यावर त्याचा प्रभाव पडू शकतो आणि भविष्यात आपले प्रश्न मार्गी लागू शकतो, यासाठीच आम्ही आमची उमेदवारी दाखल केलेली आहे.